रे हिंद बांधवा थांब या स्थळी अश्रू दोन ढाळी, ती पराक्रमाची ज्योत मावळे इथे झाशीवाली. आज एकदम शाळेतली कविता. हा, अशी होते कधी कधी अशा कवितांची आठवण. मंडळी, शाळेतल्या आठवणी जाग्या झाल्या की आपल्याला विशेषत्वाने आठवण होते ती शाळेत आपण सगळ्यांनी मिळून म्हटलेल्या छानशा प्रार्थना आणि वर्गात शिक्षकांनी शिकवलेल्या कविता की ज्या आपण खूप साऱ्या सगळ्यांनी मिळून एकत्र छानशा अशा आवाजात सामूहिकरित्या म्हटलेल्या त्या शाळेतल्या कविता. हम्म शाळेतले दिवस ते नक्कीच असे खूप छान होते ना. खरंच छान होते शाळेतले ते बालपणीचे दिवस, नक्कीच. नमस्कार. कवितेत काय असतं मध्ये मी मिनल Ghate Khedkar आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. मंडळी, खरंच कवितेत काय असतं? सगळं असतं. आपण शाळेत असताना जसं कविता म्हणायचो तसं आता मोठं झाल्यावर सुद्धा कविता वाचायला तर हरकत नाहीच, पण म्हणजे कविता वाचतोच आपण मोठं झाल्यावर, पण कविता म्हणायलाही काय हरकत आहे खरंच. कारण कवितेत ना सगळं असतं. निर्भेळ आनंदाचा महास्रोत म्हणजे गाणी आणि कविता असं मला वाटतं. शाळेतल्या कविता असं म्हटलं की अजून एका कवितेची आपल्याला पटकन आठवण होते. ती कविता म्हणजे जनपळभर म्हणतील हाय हाय, मी जाता राहील कार्य काय. ही कविता अ कुणाची आहे तर अर्थातच भा.रा.तांबे यांची. आणि आधी जी मी म्हटली कविता रे हिंद बांधवा थांब या स्थळी, ही कविता सुद्धा भा.रा.तांबे यांचीच. भा.रा.तांबे म्हटलं की त्यांची गाणी जी समोर येतात पटकन ती म्हणजे मावळत्या दिनकरा, तिन्ही सांजा सखे मिळाल्या, त्यानंतर घनतमी शुक्र बघ राज्य करी, किंवा नववधू मी प्रिया बावरते, अशी काही खूप छान छान गाणी जी आहेत की जी आजही आपल्या या तरुण पिढीवर सुद्धा तितकीच गारूड करून आहेत असं म्हटलं तरी चालेल. भा.रा.तांबे, सात डिसेंबर हा भा.रा.तांबे यांचा स्मृतिदिन. भा.रा.तांबे यांनी म्हणजे त्यांना एक आधुनिक कवितेचा शिल्पकार असंही म्हटलं जातं भा.रा.तांबे यांना. आणि म्हणून आज त्यांच्या या स्मृतिदिनी त्यांचं पुण्यस्मरण म्हणून त्यांची एक कविता.
मंडळी, कवितेत चैतन्य सुद्धा असतं. खरंच मी म्हणते ना की कवितेत सगळं असतं, ते खरं आहे की कवितेत चैतन्य सुद्धा असतं. काही कविता अशा असतात ना की त्या वाचल्या की आपल्यात असं चैतन्य निर्माण होतं. आपली मरगळ जाऊन, म्हणजे आपली मरगळ आपण झटकून टाकतो आणि उभे राहतो कामासाठी. आपलं जे काही ध्येय आहे ते ध्येय गाठण्यासाठी उभं राहतो. असं चैतन्य काही कविता देतात. त्यामुळे कवितेत चैतन्य सुद्धा असतं असं मला वाटतं खरंच. आता ही जी कविता आहे ती भा.रा. तांबेंची खूप छान अशीच चैतन्य निर्माण करणारी कविता आहे की काही वेळेला आपल्या आजूबाजूला जी परिस्थिती असते ना, ती परिस्थिती पाहिली की असं वाटतं की या परिस्थितीतून आपण कसं बाहेर येणार. या परिस्थितीतून बाहेर येण्यासाठी कुणाला तरी आवाहन करावं, कुणाला तरी गाऱ्हाणं घालावं, प्रार्थना करावी की या तुम्ही आणि आम्हाला या परिस्थितीतून बाहेर काढा. भा.रा. तांबे यांनी या कवितेच्या माध्यमातून थेट रुद्रास आवाहन केलंय आणि तो रुद्रा कसा आहे आणि काय कर हे त्यांनी या रुद्रास आवाहन या कवितेत सांगितलंय. कवितेचं शीर्षक आहे रुद्रास आवाहन. ही कविता वाचणं म्हणजे पूर्ण जिभेला असा व्यायाम आहे. ती कविता मी वाचण्याचा प्रयत्न करते, खूप कठीण आहे जरा वाचायला, पण मला खूप आवडली आणि आत्ताच्या परिस्थितीत ती फार योग्य आहे असं मला वाटतं. कविता वाचते, पण मंडळी परत एकदा आठवण करून देते, माझा Ghate Meenal Khedkar हा यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलात का? अशा खूप छान छान कविता ऐकण्यासाठी, वाचण्यासाठी तुम्ही हा माझा Ghate Meenal Khedkar हा YouTube channel please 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 subscribe करा आणि तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीजमध्ये या कवितेच्या व्हिडिओ लिंक्स शेअर करा आणि त्यांना सुद्धा हा चॅनल सबस्क्राईब करायला सांगा प्लीज. तुम्ही सबस्क्राईब केलं की मला अजून चांगल्या चांगल्या कविता शोधायला, वाचायला, त्या कवितांवर बोलायला खूप आवडेल. माझ्यासाठी ते खूप आनंददायी असेल आणि म्हणून प्लीज माझा Ghate Meenal Khedkar हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा आणि आपल्या मित्रपरिवारात शेअर करा. आता कविता वाचते. रुद्रास आवाहन, भा.रा. तांबे. डमडमत डमरुये खणखणत शूलये शंख फुंकीतये ये रुद्रा. प्रलयघन भैरवा करीत कर कशरवा क्रूर विक्राळ घे क्रुद्ध मुद्रा. डमडमत डमरुये खणखणत शूलये शंख फुंकीतये ये रुद्रा.
कडकडा फोड नभ उडव उडू मक्षिका, खडबडवी दिग्गजा तुडव रवी मालिका. मांड वादळ उधळगिरी जशी मृत्तिका, खवळवी चहुकडे या समुद्रा. डुमडुमत डमरुये खणखणत शूलये, शंख फुंकीत ये येई रुद्रा. पाडसिंहासने दुष्ट ही पालथी. या ज्या पुढच्या कविता आहेत ना, कवितेच्या ओळी आहेत ना, या मला खूप आवडल्या, खूप आणि खूपच आत्ताच्या परिस्थितीला अशा योग्य आहेत. पाडसिंहासने दुष्ट ही पालथी, ओढ हत्तीवरुनी मत्त नृप खालती. पाडसिंहासने दुष्ट ही पालथी, ओढ हत्तीवरुनी मत्त नृप खालती. मुकुटरंकासदे करटी भू पाप्रती, झाड खट खट तुझे खडग शूद्रा. डुमडुमत डमरुये खणखणत शूलये, शंख फुंकीत ये येई रुद्रा. जळतडा गीसडे बुडबुडे तडतडे, शांती ही बापुडे बडबडती जनकिडे. धडधडा फोड तट रुद्र ये चहूकडे, धगधगीत अग्निमधी उजळ भद्रा. डुमडुमत डमरुये खणखणत शूलये, शंख फुंकीत ये येई रुद्रा. पूर्वी नरसिंह तू प्रकटुनी फाडिले, पूर्वी नरसिंह तू प्रकटुनी फाडिले, दुष्टजयी अन्यगृही दरवडे पाडिले. बनुनी नृप तापुनी चंड जन नाडिले, दे जयांचे तया वीरभद्रा. पूर्वी नरसिंह तू प्रकटुनी फाडिले, दुष्टजयी अन्यगृही दरवडे पाडिले. बनुनी नृप तापुनी चंड जन नाडिले, दे जयांचे तया वीरभद्रा. डुमडुमत डमरुये खणखणत शूलये, शंख फुंकीत ये येई रुद्रा. रुद्रास आवाहन. मंडळी, खरंच कवितेत चैतन्य सुद्धा असतं ना, म्हणून सांगते की कविता वाचत राहा, ऐकत राहा आणि त्यासाठीच माझा Ghate Meenal Khedkar हा YouTube channel please please subscribe करा आणि आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीजमध्ये याच्या व्हिडिओ लिंक्स शेअर करायला अजिबात विसरू नका. सबस्क्राईब करा आठवणीने. पुन्हा एकदा भा.रा.तांबे यांच्या स्मृतिदिनी त्यांचं हे पुण्यस्मरण, त्यांना विनम्र अभिवादन.